S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बदलापूर घटनेचा उद्धव सेनेकडून निषेध. महिला व लहान मुलीवर होणाऱ्या अत्याचारामुळे त्यांच्या सुरक्षेसाठी या क्षण कुचकामी आणि झोपी गेलेल्या शिंदे आणि फडणवीस सरकारला जाग आणण्यासाठी उद्धव सेनेकडून आंदोलन करण्यात आले. जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पाटणे फाटा जोरदार घोषणाबाजी करून व बदलापूर येथे झालेल्या घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी महिला जिल्हा संघटक शांता जाधव, युवा सेना तालुका प्रमुख विक्रम मुतकेकर, गणेश बागडी, किरण नागुर्डेकर, यल्लापा मुतकेकर, आरोग्य सेना तालुका प्रमुख रोहन सूर्यवंशी, युवा सेना तालुका समन्वयक नितीन सुतार, प्रवीण कोळशेकर, भरमू बिर्जे व शिवसेना युवा सेना महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
झालेल्या घटनेचा निषेध असो.
बदलापूरमध्ये चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. बदलापूरमध्ये चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे.